आज आपण लाल भोपळ्याचा झटपट बनणारा आणि स्वादिष्ट असा मस्त नाश्ता तयार करणार आहोत. चला तर मग वेळ न दवडता आपण रेसिपीला सुरुवात करूया. Preeti Samel Recipes मध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. लाल भोपळा जो आहे त्याची साल काढलेली आहे, बिया काढून टाकलेल्या आहेत, त्यानंतर त्याला स्वच्छ करून घेतलेला आहे आणि इथे आता आपण किसणीने लाल भोपळा किसून घेणार आहोत. हा किस जो आहे तो साधारणतः 2 कप किस होईल इतका आपल्याला किसून घ्यायचा आहे. तर इथे 2 कप किस मी तयार करून घेतलेला आहे. यानंतर इथे एक वाटण तयार करायचे आहे. 7 ते 8 लसूण पाकळ्या, 4 हिरव्या मिरच्या आणि 1 इंच आल्याचा तुकडा पाणी न घालताच आपण इथे वाटून घेतलेला आहे. आणि आता या भोपळ्यावरच आपण हे काढून घेऊया. यानंतर इथे आपण मसाले घालणार आहोत. 1 चमचा धणा पावडर, अर्धा चमचा जिरा पावडर, अर्धा चमचा ओवा, 1 चमचा सफेद तीळ, पाव चमचा हळद, पाव चमचा लाल तिखट, 1 चिमूटभर इतकं हिंग, 2 टेबलस्पून इतकं बारीक चिरलेली कोथिंबीर, 2 मध्यम आकाराचे कांदे उभे चिरून घेतलेले आहेत, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि हे सर्व आपल्याला व्यवस्थित आता एकजीव करून घ्यायचं आहे. हाताने चांगलं मॅश करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, हे मी सगळं व्यवस्थित एकजीव करून घेतलेलं आहे. आता यानंतर यामध्ये आपल्याला घालायचे आहेत बेसन. तर इथे मी 2 टेबलस्पून म्हणजे 2 मोठे चमचे बेसन घेतलेलं आहे. तांदळाचं पीठ मी 1 कप घेतलेलं आहे, पण इथे लागेल तसंच आपण तांदळाचं पीठ वापरणार आहोत. सध्या मी अर्धा कप तांदळाचं पीठ इथे वापरलेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आणि आवश्यकता वाटली तर तांदळाचं पीठ आपण वाढवूया. तर इथे बघा, हे तांदळाचं पीठ जे आहे ते यानंतर पुन्हा मी 2 चमचे घातलेलं आहे आणि हा गोळा जो आहे तो व्यवस्थित तयार करून घेतलेला आहे. तर इथे तांदळाचं पीठ जे आहे ते मला अर्धा कप आणि 2 मोठे चमचे इतकं लागलेलं आहे. आता इथे मी केळीचं पान घेतलेलं आहे, त्याऐवजी तुम्ही बटर पेपर पण घेऊ शकता. या केळीच्या पानावर मी थोडंसं तेल घातलेलं आहे. यानंतर थोडेसे माझ्याकडे काळे तीळ आहेत ते घातलेले आहेत. हे ऑप्शनल आहे एकदम, नसेल नाही घातलं तरी हरकत नाही, दिसायला सुंदर दिसावं म्हणून मी हे काळे तीळ वापरलेले आहेत. आता हा एक गोळा काढून घेतलेला आहे, ह्याचा चांगला गोळा तयार करून घ्यायचा, चांगलं गोल करून घ्यायचं आणि ह्याच्यावर आपल्याला हे थापून घ्यायचं आहे. तर ही वडी जी आहे ती मी थापून घेतलेली आहे. वरून थोडेसे पुन्हा काळे तीळ घातलेले आहेत. हे आबडधोबड असलं तरीसुद्धा चालतं, गोल करण्याची गरज नाही आहे. अशा पद्धतीने हे केळीच्या पानावर मी थापून घेतलेलं आहे आणि ही वडी जी आहे ती मस्त अशी तयार झालेली आहे. आता ही वडी जी आहे ती आपण चांगली शेकून घेणार आहोत. तर अर्धा चमचा इथे मी तेल घातलेलं आहे, थोडंसं पसरवून घ्यायचं आणि ह्यावर ही वडी घालायची आहे या पद्धतीने. तुम्ही हाताने छोट्या छोट्या वड्या पण थापू शकता. वरून थोडंसं तेल घातलेलं आहे आणि मध्यम आचेवर आपण ह्याला चांगलं कुरकुरीत तयार करून घेणार आहोत. तर एका वेळेला तुम्ही छोट्या छोट्या केला तर 4 वड्या तुम्ही तयार करून घेऊ शकता. अगदी झटपट बनणारा नाश्ता आहे. सकाळच्या वेळी गरमागरम जर असा नाश्ता मिळाला तर वा क्या बात है. चला तर मग मस्त ही वडी आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि याच पद्धतीने बाकीच्या वड्या आपण तयार करून घेणार आहोत. तर आता इथे मी 2 वड्या एकदाच घालणार आहे, त्यामुळे तेल व्यवस्थित पसरवून घेतलेलं आहे. अगदी कमी तेलाचा हा नाश्ता तयार होतो. आणि ह्या बघा 2 वड्या मी एका पानावर घातलेल्या आहेत. आता ह्याला आपण शेकून घेऊया.
म्हणजे ह्या तव्यावर तरी 3 वड्या अगदी आरामात राहू शकतात एका वेळेला. आता मध्यम आचेवर आपण ह्याला मस्त असं क्रिस्पी तयार करून घेऊया. तर ह्या वड्या तुम्ही मुलांना टिफिनला देऊ शकता, नाश्त्यासाठी तयार करून घेऊ शकता. कुठल्याही चटणीसोबत, सॉससोबत, लोणच्यासोबत ह्या वड्या तुम्ही खाऊ शकता. मस्त वडे झालेले आहेत बघा, मस्त दोन्ही साईडने अगदी क्रिस्पी तयार करून घ्यायचा आहे. छान त्याला रंग येईपर्यंत आणि गरमागरमच तुम्ही ह्याला खा, म्हणजे मस्त असे कुरकुरीत राहतात. चला तर मग बघा, मस्त अशा ह्या वड्या आपण तयार केलेल्या आहेत. तर तुम्ही ह्याला पॅनकेक पण म्हणू शकता. लाल भोपळ्याचा हा मस्त खमंग नाश्ता तयार झालेला आहे. रेसिपी आवडली तर लाईक आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. इथे मी काही वड्या ज्या आहेत त्या तयार करून घेतलेल्या आहेत आणि तुम्हाला दाखवते आहे बघा, ही वडी किती मस्त तयार झाली आहे. अगदी कुरकुरीत ह्या वड्या तयार होतात. बनवायला अतिशय सोपा नाश्ता आहे. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे खूप खूप आभारी आहे. पुन्हा भेटूया अशाच एका छान नवीन रेसिपीसह. तोपर्यंत धन्यवाद. Bye bye.